मागच्या 5 वर्षांपासून राजकीय उलथापालथी आणि फोडाफोडीमुळे गाजलेल्या महाराष्ट्राच्या राजकारणानंतर आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात मतदान पार पडलं. अडीच वर्षांपूर्वी शिंदे आणि दीड वर्षांपूर्वी ajit pawar यांनी केलेल्या बंडामुळे मोठा राजकीय भूकंप झाला होता. ajit pawar यांच्या बंडामुळे केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात प्रभावशाली कुटुंबांपैकी एक असलेल्या पवार कुटुंबांमध्ये उभी फूट पडली होती. sharad pawar आणि ajit pawar हे काका पुतणे एकमेकांचे प्रतिस्पर्धी बनले. तसंच या फुटीनंतर हे काका आणि पुतणे एकमेकांना नामोहरण करण्यासाठी एक एक डाव प्रतिडाव टाकत आहेत. दरम्यान पक्षात फूट पडल्यानंतर तसंच पक्षाचं नाव आणि चिन्ह ajit pawar यांना मिळाल्यानंतर लोकसभा निवडणुकीत ajit pawar आणि sharad pawar प्रथमच आमने सामने आले होते. तेव्हा sharad pawar यांनी ajit pawar यांना जोरदार धोबीपछाड दिला होता. तेव्हा बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या नणंद विरुद्ध भाऊजय अशा रंगलेल्या लढतीमध्ये सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा ajit pawar विरुद्ध yugendra pawar अशी लढत काका पुतण्यामध्ये झाली आहे. खरं तर ही लढत sharad pawar विरुद्ध ajit pawar अशीच होती. त्यामुळं विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासूनच बारामतीमध्ये वातावरण अगदी तापलेलं होतं. एकत्र नांदलेले, संसार केलेले, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झालेले पवार कुटुंबातील सदस्यच प्रचारामध्ये आमने सामने आलेले दिसत होते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत होते. हे चित्र पाहून पवार कुटुंबावर निस्सीम प्रेम करणारा सर्वसामान्य बारामतीकरही गोंधळून गेला होता. अशा परिस्थितीमध्ये आज बारामतीमधील मतदारांनी आपल्या मताचा कौल ईव्हीएम मशीनमध्ये नोंदवलाय. आता त्यातून आपल्या प्रतिनिधीमधून कुणाला संधी दिली आहे याबाबत उत्सुकता निर्माण झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया आटोपल्यानंतर बारामतीमध्ये ajit pawar आणि yugendra pawar यांच्यापैकी कुणाचं पारडं जड दिसतंय याचाच आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, आज विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात उत्साहात मतदान सुरू होतं. तेवढ्यात संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या बारामती मतदारसंघातून धक्कादायक बातमी समोर आली. शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार yugendra pawar यांच्या आई शर्मिला पवार यांनी मतदान केंद्रावर दमदाटी केली जात असल्याचा आरोप केला. त्यांच्या आरोपामुळे खळबळ उडाली. बारामतीत असं चित्र कधीच पाहिलं नाही. लोकसभेत असं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता विधानसभेलाही पाहत आहे. आम्ही अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करत नाही. हे कृत्य त्यांच्याकडूनच होत आहे. त्यामुळं आम्ही मतदारांना आव्हान करतोय, शरद पवारांना लक्षात ठेवा, महाविकास आघाडीला मतदान करून साथ द्या, असं आव्हान करून yugendra pawar यांनी नाव न घेता अजितदादा गटाला टार्गेट केलं. मात्र ajit pawar गटानं सगळे आरोप फेटाळून लावले. पण यामुळे मोठा राडा बारामतीमध्ये पाहायला मिळाला. खरं तर आतापर्यंत पवार कुटुंबियांसाठी बारामतीमधील लोकसभा असो व विधानसभा, कुठलीही निवडणूक ही निव्वळ औपचारिकता असायची. sharad pawar, सुप्रिया सुळे, ajit pawar यांनी उमेदवारी अर्ज भरला की त्यांचा विजय पक्का असायचा. विरोधी पक्षाकडून समोर दिला जाणारा उमेदवार किती मतांनी पराभूत होणार याचीच केवळ उत्सुकता असायची. मागच्या काही वर्षात तर केंद्रात ताई राज्यात दादा असा पॅटर्नच बारामतीकर मतदारांनी कायम केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून दोन गट झाल्यानंतर पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंबातील दोन सदस्य आमनेसामने आलेले होते. अत्यंत ईर्ष्येने लढवल्या गेलेल्या त्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी बाजी मारली होती. केंद्रात ताई हा पॅटर्न बारामतीकर मतदारांनी कायम ठेवला होता. पण तेव्हा बारामतीत लोकसभेला कमी मतदान झाल्याची नोंद झाली होती. आता मात्र दुपारी 4 पर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार बारामतीमध्ये 45% आसपास मतदान झाल्याचं बोललं जातंय आणि मतदान संपेपर्यंत म्हणजे संध्याकाळी 6 पर्यंत त्यात आणखी वाढ होईल असं बोललं जात होतं. तसं झालंय. दरम्यान आता राज्यात दादा ajit pawar यांना बारामतीकर साथ देणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता होती. मात्र बंडखोरी करून आव्हान देणाऱ्या ajit pawar यांना अद्दल घडवण्याची खेळी sharad pawar यांनी केल्यानं विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान ajit pawar यांची कोंडी झाल्याचं दिसत होतं. sharad pawar हे अनेक सभांमधून ajit pawar यांना 30 वर्ष संधी दिली, आता भविष्याचं नेतृत्व म्हणून नव्या चेहऱ्याला संधी देणं गरजेचं असल्याचं मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न करत होते. तसंच ajit pawar यांच्याकडून न झालेल्या विकास कामांवरही बोट ठेवत होते. मात्र लोकसभेत सुप्रिया सुळे यांना साथ देणाऱ्या मतदारांच्या मनात आगतिक झालेल्या अजितदादांबाबत कुठेतरी सुप्त सहानुभूती होती. तसंच त्याचा या अटीतटीच्या लढतीत ajit pawar यांना फायदा झाल्याचं दिसत आहे. त्यामुळे मतदान आटोपल्यानंतर बारामतीमध्ये सध्या तरी ajit pawar यांचं पारडं जड असल्याचं दिसत आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना विजय करून लोकसभेवर पाठवल्यानंतर विधानसभेला अजितदादा यांना संधी द्यायची असा सुप्त विचार बारामतीकर मतदारांमध्ये असल्याचं प्रचारादरम्यान दिसत होतं. एकीकडे थोरल्या साहेबांनी yugendra pawar यांच्या रूपात पुढच्या पिढीमधील नेतृत्वाचा पर्याय समोर दिला असला तरी एवढ्या वर्षांपासून विधानसभेत राज्याचं प्रतिनिधित्व करत असलेल्या ajit pawar यांना अचानक कसं बाजूला करायचं असा प्रश्न बारामतीकर मतदारांना पडला होता. त्यात ajit pawar यांच्या तुलनेत yugendra pawar हे अगदीच नौके असल्यानं मत देताना त्याचाही विचार मतदारांनी केल्याचं मतदानानंतरच्या कलांमधून दिसत आहे. बारामतीमध्ये ajit pawar विरुद्ध yugendra pawar यांच्यामध्ये झालेल्या लढाईत sharad pawar हे yugendra pawar यांच्या मागे ठामपणे उभे असल्याचं दिसत होतं. ajit pawar यांचे बंधू आणि yugendra pawar यांचे वडील श्रीनिवास पवार यांनीही आपल्या सख्या भावाविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. एवढंच नाही तर इतर पवार कुटुंबियांबरोबरच sharad pawar यांच्या पत्नी आणि ajit pawar यांच्या काकी प्रतिभा पवार याही yugendra pawar यांच्या प्रचारामध्ये हिरिरीनं उतरल्या होत्या. sharad pawar यांनीही बारामतीमध्ये झंझावती सभा घेत yugendra pawar यांच्यासाठी वातावरण निर्मिती केली होती. मात्र या सर्वांवर ajit pawar यांचं नेतृत्व, त्यांनी दीर्घकाळ बारामतीचं लोकप्रतिनिधित्व करताना धडाडीनं केलेलं काम आणि जनसंपर्क, ajit pawar यांनीही आपल्याकडून झालेल्या काही चुकांची खुल्या मनानं कबुली देत भावनिक होऊन मतदान न करण्याचं आवाहन केलं होतं. तसंच राज्यात बारामतीचं नेतृत्व आपल्या हाती राहणंच कसं योग्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्नही त्यांनी प्रत्येक प्रचार सभेतून केला होता. त्याचा फायदा ajit pawar यांना मतदानामध्ये झाला. आता मताधिक्याबाबत बोलायचं झाल्यास मागच्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांनी भाजपाच्या गोपीचंद पडळकर यांचा तब्बल 1,65,265 मतांनी पराभव केला होता. मात्र तसं मताधिक्य आता ajit pawar यांना मिळू शकत नाही. बारामतीमधील विधानसभेची लढत ही अत्यंत चुरशीची झाली. मात्र सुप्रिया सुळे यांना संधी दिल्यानंतर ajit pawar यांच्यावरही अन्याय नको या भावनेतून मतदार हा ajit pawar यांच्याकडे वळल्यानं त्याचा फायदा होऊन ajit pawar हे अगदी माफक मताधिक्याने विजय होतील अशी शक्यता आहे. आता बारामतीमध्ये ajit pawar आणि yugendra pawar या काका पुतण्यामध्ये होत असलेल्या लढतीमध्ये कुणाचा विजय होऊ शकतो याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशा माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.